Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
सव्वा महिन्याच्या बाळंतीण महिलेला घरामध्ये घुसून पोलिसांनी मारहाण केली आहे. नवीन गोध्रा घडवण्याचा कोणाचा प्रयत्न आहे का? पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला आहे. सरकारने सोमनाथच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयांची मदत दिली पाहिजे, तसेच त्याच्या कुटुंबातील एकास सरकारी नोकरीत घेतलं पाहिजे. आज भडकवणारे अनेक जण येतील, लोकांनी सावध राहिलं पाहिजे, असे आवाहनही वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे. पुण्यातील पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. आता बातमी आहे उद्योगनगरी अर्थात पिंपरी चिंचवड शहरातून. इथे शहराला पाणी पुरवठा करणारी नदी प्रदूषणाच्या विळख्यात सापडल्याचं पाहायला मिळतंय. धक्कादायक बाब म्हणजे या नदी पात्रात रसायन मिश्रित पाणी सोडलं जात असल्याने नदी पूर्णपणे फेसाळल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही नदी जणू हिमनदी झाल्याचा अभाव सध्या नागरिकांना होत आहे.
ते नियंत्रणाखाली नाहीत. SPला आणि IGना आम्ही ज्यावेळेस विचारलं की तुम्ही कोमिंग ऑपरेशनचे ऑर्डर्स दिलेत का, तर दोघांनीही मौन पाळलं, उत्तर दिलं नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. याचाच अर्थ आम्ही असताना काढतोय की कोमिंग ऑपरेशन या दोघांना सोडून तिसरीकडून आलेत का? ज्या पद्धतीने असणारा लाठीचार्ज करण्यात आलेला आहे, रस्त्यावरचा लाठीचार्ज आपण असताना समजू शकतो, पण वस्त्यांमध्ये समोर मेन रोडला किंवा रस्त्यावरती असणाऱ्या घरांच्या समोर असणारा लाठीचार्ज करणं हा आपण समजू शकतो, परंतु हा लाठीचार्ज पूर्णपणे वस्तीच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी असताना केलेला आहे. आणि एक लाठीचार्ज असं त्या ठिकाणी आहे की 1.25 महिन्याचा असणारा मूल आहे आणि त्या 1.25 महिन्याच्या असणाऱ्या बाईला असणारा लाठ्याने मारलेले अशी असणारी परिस्थिती आहे आणि तिला ते घरात मारलेले अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो सगळा उद्रेक मला असताना दिसतोय, या उद्रेकाचा असताना कुठेतरी नवीन गोध्रा घडवण्याचं कोणाचं तरी षडयंत्रण आहे का, हा त्याच्यातला असणारा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि लोकांनी मी असं म्हणेन की आता असताना सावध राहिलं पाहिजे. भडकवणारे अनेक जण येतील, पण कुठल्या घटनेमध्ये गोध्रा घडेल, मग ते कोणाच्या विरोधात घडेल, ते बौद्धांच्या विरोधात घडेल, ते लिंगायतांच्या विरोधात घडेल, ते ओबीसींच्या विरोधात घडेल की मुसलमानांच्या विरोधात घडेल, हे आज काय आपल्याला त्या ठिकाणी सांगता येत नाही. परंतु त्यांच्या पूर्णपणे ज्याला सिग्नल्स आपण म्हणतो, हे सिग्नल्स परभणीच्या दंगलीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी असताना दिसलेले आहेत. तेव्हा ह्या शासनाचा आम्ही असताना निषेध करतो आणि त्याच्याच बरोबर सोमनाथ सूर्यवंशी जे असताना मृत्यू पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबाला, म्हणजे पोलिसांनी मारलेलं आहे त्याला, म्हणून शासनाने त्याच्या कुटुंबाला 1 कोटीचा असणारा कॉम्पेन्सेशन देण्यात यावं आणि त्यांच्या एका घरातल्या माणसाला शासकीय नोकरी त्या ठिकाणी देण्यात यावी अशी परिस्थिती आहे. ज्यांना लाठीचार्जमध्ये मारलेले आहे आणि घरामध्ये लाठीचार्ज करण्यात आलेला आहे, अनेक जणांचे पाय तुटलेत, हात तुटलेत, हॉस्पिटलायझेशन झालेलं आहे. अशा सगळ्यांना शासनाने 25 लाखाचं असणारं कॉम्पेन्सेशन त्या ठिकाणी दिलं पाहिजे. हे कॉम्पेन्सेशन दिलेलं जे आहे ते पोलिसांकडून वसूल केलं पाहिजे, तरच हा जो अनकंट्रोलेबल एलिमेंट ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये घुसलेला आहे त्याच्यावरती त्या ठिकाणी नियंत्रण करता येईल अशी परिस्थिती आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की जसं बीजेपीच्या सरकारने कुठल्याही पद्धतीने असणारं ही दंगल किंवा असणारं त्या ठिकाणी कंट्रोल करण्याचं किंवा नियंत्रण करण्याचा असणारा प्रयत्न केला नाही, दिशा दिली नाही, काहीच दिली नाही, तशा रीतीने विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरे असतील, या सगळ्यांनी फुले शाहू आंबेडकर समूहांची असणारी मतं बीजेपीला हरवण्यासाठी घेतली, त्यांच्यापैकी एकानेही व्हिजिट केली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. यातून बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. काही जणांना फक्त हा मास मतदानासाठी पाहिजे, पण त्याच्या दुःखासुखामध्ये उभा राहायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
एकच या ठिकाणी मी सांगू शकतो की परिस्थिती जी आहे ती चिघळत चाललेली आहे, असा भाग त्याच्यामध्ये आपल्याला असताना दिसतोय. आणि शासनाने लवकरात लवकर जागं व्हावं, म्हणजे केंद्रातलं आणि राज्यातलं यांनी लवकरात लवकर जागं व्हावं आणि हा जो पुन्हा गोध्रा घडवण्याचा असणारा एलिमेंट आपल्याला असताना दिसतंय त्याला नियंत्रणाखाली आणावं असं आवाहन आम्ही असताना या ठिकाणी करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.